सुखासमाधान जगतो आहे, पण कुठेतरी धनगरसारखा जो प्रस्थापित समाज आहे तो आदिवासींवर सांस्कृतिक अतिक्रमण करू पाहतो आहे. त्याचा काही संबंध नाही आहे, सामाजिक संबंध नाही, अनुवंशिक संबंध नाही, कोणत्याही प्रकारचं कॅरेक्टर्स नाही. सर्वात मोठे मोठे फरक सांगू शकतो की आदिवासी समाज हा पेसा एरियामध्ये राहतो, पाचवी शेड्यूल एरिया आणि सहा शेड्यूल एरिया, ट्रायबल सप्लाय एरियामध्ये राहतो. आदिवासी जंगल पहाडामध्ये राहतो.
गाडीवाला जरा पाच मिनिटं उभं.
आदिवासी सर्व समाजापासून, शहरी असेल ग्रामीण असेल, सर्व समाजापासून आदिवासी अलिप्त राहतो. असं एरिया आदिवासींचा फिक्स असताना कुठेतरी शहरी भागातला एखादा माणूस आणि समाज म्हणत असेल की आम्हाला आदिवासीचे दाखले द्या, कशासाठी, कशाची स्पर्धा आहे, आदिवासींचं काय पाहिजे तुम्हाला? आदिवासीचं असं एवढं शोषण झालं आहे, आदिवासींची संपत्ती चालली गेली, निसर्ग चालला गेला, जंगल चाललं गेलं, आदिवासींच्या जमिनी बाहेर मोठ्या प्रमाणात हडप होत आहेत. अशा परिस्थितीत इतर समाज का बरं आमच्यामध्ये घुसतोय? याचं मोठं कारण असं आहे की धनगर समाजाला सरकारी नोकऱ्यांपेक्षा बी आदिवासींचं जे आरक्षण आहे, खास करून राजकीय आरक्षण, आमदार खासदारचं आरक्षण, मोठ्या मोठ्या I S I P S अधिकाऱ्यांचं जे काही राखीव जागा असतात ते आरक्षण, त्याचबरोबर आदिवासींच्या मोठ्या योजना ज्या आदिवासींची ग्रँट मिळते ते पडवायचं एक मोठं आरक्षण त्यांना पडवायचं आहे. तसंच प्रकारे आदिवासींच्या जमिनी त्यांना हडप करायच्या आहेत. आदिवासी भागातल्या जंगलावर यांचं लक्ष आहे, कारण ज्या ज्या भागात जंगल आहे त्या त्या भागात आदिवासी मालक आहे, तो जरी फॉरेस्ट विभागाचा असला तरी त्याच्यावर त्यांचं लक्ष आहे. आणि म्हणून जल जंगल जमीन याच्यावर हे अतिक्रमण आहे. धनगर समाज हा श्रीमंत समाज आहे, याने आदिवासींच्या गरिबांच्या मागे लागू नये. आणि आदिवासींनी कधी पण प्रामाणिक राहिला आहे. आदिवासी कोणत्या समाजामध्ये भानगड करत नाही, पण आदिवासीच्या अस्तित्वासाठी जर कोणी बाहेरून येत असेल ना आक्रमण करत असेल तर आदिवासींचा जो इतिहास आहे, वीर खाजा नाईक, तंट्या भील, आपले बिरसा मुंडाजी, जे जे आदिवासी क्रांतिकारक होऊन गेले, खास करून या सातपुड्यातला भील आदिवासीने कधीच कोणत्याही प्रकारचा संघर्ष सहन केलेला नाही. जेव्हा जेव्हा आदिवासीवर आक्रमण केले, आदिवासींनी त्यांना तोंड दिलं आहे. आणि म्हणून आदिवासींच्या अस्तित्वावर जे जे अतिक्रमण आहे याला सुद्धा भील आदिवासी सर्व शक्तीनिशी लढा देईल. आदिवासी जो सर्व समाज या पहाडामध्ये असेल, भील पावरा सर्व एकत्र येऊन संपूर्ण महाराष्ट्रातल्या आदिवासींचे नेतृत्व हा सातपुड्यातला आदिवासी करेल. आणि हे धनगरचं आरक्षण सारखं जे काही आदिवासीवर येणारं आक्रमण असेल, संकट असेल, याला आम्ही तोंड देण्यास समर्थ आहोत. कोर्टाची लढाई असेल, रस्त्यावरची लढाई असेल, राजकीय लढाई असेल, कुठेही आम्ही कोणाला जुमानणार नाही. हे मी सांगतो पण नव्हे, हा समाजाचा आवाज आहे, एवढंच फक्त मला सांगायचं आहे.
सर, आणखी प्रश्न आहे, तर पेसा भरती सरकार नाही करून राहिली, याचं काही म्हणणं आहे याविषयी तुमचं?
पेसा भरतीच्या बाबतीमध्ये एकंदरीत असं आहे की पेसा ब-, पेसाचा जो कायदा आहे हा साधारणतः घटनेमध्ये पाचवी शेड्यूल, फिफ्थ शेड्यूल त्या ठिकाणी टाकलेला आहे. त्या घटनेतल्या शेड्यूलप्रमाणे आपला एरिया अनुसूचित क्षेत्र म्हणून जाहीर झालेला आहे आणि या अनुसूचित क्षेत्राचा एक पालकत्वाची जबाबदारी घटनेने राज्यपालांना दिलेली आहे. म्हणून महाराष्ट्राच्या राज्यपालाने दोन हजार चौदा साली पेसा एरियामधले सतरा संवर्ग जे आहेत, खास करून तलाठी, शिक्षक, ग्रामसेवक सारखी जी पदं आहेत ते आदिवासीमधूनच भरावीत असा जो अध्यादेश काढला होता, वटहुकूम काढला होता, त्याला आदिवासी सल्लागार परिषदेची, ट्रायबल ॲडवायझरी काउन्सिलची दोन हजार चौदा साली मान्यता घेतली होती. माननीय राज्यपालांनी हा विषय आदिवासी सल्लागार परिषद मांडला होता, तेव्हा मी सुद्धा मंत्री होतो आणि सल्लागार परिषदेने मान्यता दिली. आणि या दोनच गोष्टीवर राज्यपालांचे वटहुकूम आणि आदिवासी सल्लागारची मान्यता याच्यावरून राज्य सरकारने वटहुकूम काढून, जी आर काढून हे सतरा संवर्ग लागू केलेत. आदिवासी भागातल्या रिक्त जागा राहू नयेत, आदिवासी भागातलं प्रशासन व्यवस्थित चालावं म्हणून हे स्थानिक लोकांमधून भरती करावी असा तो आदेश होता. त्याला या सरकारने या ठिकाणी कुठेतरी वेगळं वळण दिलं आणि त्या जागा कमी करण्याचा प्रयत्न केला. काही लोकांना कोर्टामध्ये पाठवलं, कोर्टामध्ये सुप्रीम कोर्टातील लढाई चालू आहे, परंतु खास करून पेसा एरियामध्ये आदिवासी भागातल्या लोक तरुणांना नोकऱ्या द्याव्यात हा त्याच्या मार्गा उद्देश आहे. त्या रिक्त जागा राहू नयेत आणि म्हणून लोकांची जी मागणी आहे की पेसा एरियातली भरती करावी ही रास्त आहे. सरकारने याच्यामध्ये अजिबात हे आदिवासींच्या बाबतीमध्ये आदिवासींच्या विरोधात पाऊल उचलू नये, आदिवासींचीच बाजू कोर्टामध्ये घ्यावी असं माझं याच्याकडे मत आहे.
लाडकी बहीण योजनेविषयी तुमचं काय मत आहे? म्हणजे योग्य आहे की काय काय वाटतं तुम्हाला? कारण या योजनेमुळे आहेत ना लोकांना एवढा त्रास होतोय, म्हणजे केवायसी करण्यासाठी आता हल्ली बँकेत लाईन सुरू आहे, म्हणजे म- फक्त बाया एवढे दिसून राहिले तिथं.
लाडकी योजनेच्यावर मी टीका करणार नाही, कारण मी राजनेता आहे. लोक म्हणतील अरे योजनेवर टीका करून राहिले, याला मतं द्यायचे नाही, त्या भानगडीत मी पडणार नाही.
हां. हम्म.
परंतु जर एवढ्या मोठ्या प्रमाणावर जर लाडकी योजनेमध्ये बायांना महिलांना योजना द्यायची आहे तर छोट्याशा बँकेमध्ये चार कर्मचाऱ्यांवर काही होणार नाही.
हम्म. हम्म.
सरकारने स्वतंत्र कक्ष उभारला पाहिजे आणि सरळ सरळ व्यवस्थित सुटसुटीत दिलं पाहिजे. कशाला केवायसी काय पाहिजे, लोकांच्या खात्यावर डायरेक्ट पैसे टाका, नाही तर लोकांना कॅश वाटून द्या ना, काय फरक पडतोय? तुम्हाला असं बी द्यायचंच आहे ना, कशाला बँका बिंका पाहिजे तिथं?
बरोबर आहे.
लोक कंटाळून गेले. जेवढं बँकेमध्ये तुम्ही त्याला तीन हजार टाकतात ना, तेवढ्यामध्ये त्या महिला त्या तीन चार दिवसामध्ये खर्च झाला असेल आणि बिमार पडल्यावर जास्त खर्च येणार आहे, हा मला म्हणायचं आहे. मी स्वतः बघितलेलं आहे, उपाशी तापाशी महिला तिथं राहून राहिल्या.
बरोबर. आणि आता मोलगीसारख्या विस्तारात म्हणजे भागात अजूनपर्यंत एकही वेगळ्या म्हणजे दुसरी बँकेची एकही शाखा नाही सर. म्हणजे आदिवासी विकास मंत्री विजय काम विजयकुमार गावित आहेत आणि के सी पाडवी साहेब आहेत आमदार इथले, आणि म्हणजे असे बरेच नेता होऊन गेले, पण अजूनपर्यंत एखाद्या दुसऱ्या बँकेची शाखा सुद्धा इथं मोलगीत म्हणजे मोलगीसारख्या भागात नाही.
ही खरं म्हणजे केंद्र सरकारची जबाबदारी आहे आणि राज्य सरकारची पण जबाबदारी आहे.
हम्म. हम्म.
मी तर म्हणतो की लाडकी योजना राबवता बरोबर त्यांनी ठिकठिकाणी अनेक बँकांच्या शाखा काढायला पाहिजे होत्या. तीन कर्मचारी भरून जर असे वेगवेगळ्या प्रकारच्या शाखा काढल्या असतात तर एवढी अडचण आली नसती. माझ्या मते तरी महिला सकाळी पहाटे तीन तीन वाजेपासून लाईन लावतात तरी त्या दिवशी नंबर लागल्याची काही गॅरंटी नाही. महिलांचे आरोग्य धोक्यात आलं या योजनेमुळे असं मला म्हणायचं आहे.
बरोबर.
महिलांना पैसे मिळाला हा त्यांची जमेची बाजू आहे, पण महिलांचं आरोग्य धोक्यात आलं आहे. ते तीन हजार रुपये त्यांना दवाखान्याचा खर्चच लागणार आहे हे असं मला वाटतं. सरकारने याच्यामध्ये सुरळीत केलं पाहिजे. तुम्ही इकडे पैसे पण देतात, इकडे लोकांना तुम्ही त्रास पण देतात मानसिक आणि वैचारिक, हे बरोबर नाही.
बरोबर. आणखी दोन चार प्रश्न विचारू?
विचारा.
सर, तुम्ही आगामी विधानसभा निवडणूक लढवणार आहेत की नाही?
आता मी राजकीय पुढारीच आहे, पण लढायचं का नाही मी आता सातपुड्यामध्ये लोकांशी चर्चा करायला आलो आहे आणि आता लोकांचा प्रतिसाद, लोकांच्या सूचना, त्या अनुषंगाने मी विचार करेल.
हां. धडगाव अक्कलकुवा मतदारसंघात लढवणार की शहादा तळोदा?
शहादा आणि अक्कलकोट मी मागे जाहीर केलं होतं दोनपैकी एका ठिकाणी लढणार, पण आता परिस्थिती बघून लढणार.
हम्म.
आता कुठले लोक किती साथ देतात ते तराजूचं मोजमाप आहे.
हम्म.
<laughs> मी शहाद्यामध्ये बी लोक, तिथं बी लोकप्रियता आहे, अक्कलकोट बी लोक.